मंगेश सावली पाटील यांच्यासाठी मी मताची भीक मागेल कारण की ह्या माणसांनी हिंदू मुस्लिमची जे हे जे राजकारण चालू आहे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम तो गौतम अदानी सहाशे चौऱ्याहत्तर नंबरमध्ये होता दोन हजार चौदामध्ये असं काय झालं असा यांना कोणता धंदा बिझनेस केला का गौतम आदानी पूर्ण जगामध्ये दोन नंबरचा मालदार हा माणूस झालेला आहे यांनी ह्या देशाला लुटण्याचं काम केलेलं आहे मी त्या धनशक्ती आणि ह्या झुंड शक्तीच्या विरुद्ध मी मंगेश साबळे पाटील या जनशक्तीला या जनशक्तीला समर्थन करण्यासाठी इथं आलेलो आहात तो जातीवादीचा बी वेगळाच विषय आहे मित्रांनो एक गोष्ट सांगून समजून घ्या ही साखळी काय माहीत आहेत का एका जागेला त्याचा मुलगा दहा वर्षापासून रनिंग अंधार आहेत एक गोष्ट दुसरी गोष्ट आहे पस्तीस वर्षापासून राजकारण करतोय हा कुबड्या कुप्ड़ार, राजकारण चाललंय आपल्या सिल्लोड सोयगामध्ये तू थं एक माणूस आहे यांची छुपी युती यू आहे ती साखळी तोडावी लागल तुम्ही म्हणजान आम्ही झोपा काढू झोपा काढू आणि मतदानाच्या दिवशी पहिले पटकन मतदान करू हे असं चालणार नाही आंग झटकून काम करावं लागल जसं आई आपल्या घरामध्ये आपल्या बहिणीचं आपल्या मुलीचं लग्न ठरतं आणि बापाला झोप येत नाही दिवसांदिवस दिवसां दिवसां लग्न जवळ येतं बापाला दिवस एक करावे लागतात तसं आपल्याला रात्रंदिवस दिवस एक करावं लागल तेव्हा हे खांब तुटल नाही तर ह्यो पहाड यो डोंगर जागेवर आलणार नाही माझं नाव कलीम सलीम पटेल आहे जसे मंगेश साबळे पाटील एक छोट्याशा गावातून महाराष्ट्राचं ध्यान त्यांनी आपल्याकडं खेचलेलं आहे तसं मी एक लहान गावाचा एक लहान माणूस आहे मुस्लिम समाज म्हणून मी या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे त्यांच्या सोतीला होतो राहील सावली परमाने मुस्लिम समाज त्यांच्या सोबत होता राहील त्यांना परिपूर्ण समर्थन म्हणून आम्ही इथं या ठिकाणी देण्यासाठी आलेलो आहेत आणि ह्या ठिकाणहून मी एक प्रण एक पण घेऊन जात आहेत जोपर्यंत मंगेश साबळे पाटीलचा सा मी प्रचार करील तोपर्यंत पायात बूट चप्पल घालणार नाही मी ह्याच वेळी ह्या माझ्या पायातून बूट चप्पलचा मी त्याग करील आणि स्वाक्षही घालणार नाही म्हणजे मी भावनिक करत नाही आहे परंतु आज करो या मरोची स्थिती या, रा, या राव ह्या रावसाहेब दामीनी आपल्या जिल्ह्यातून करून सोडलेली आहेत ह्या लहान माणसांनी हिंमत केलेली आहेत माझ्या मित्रांनो माझ्या मतदार बंधू भगिनींनो आज नाही तर कधी नाही हा लहान माणूस हा एवढा शक्तिशाली झालेला आहे ह्या फक्त त्याच्या कामामुळे आणि मी एवढंच म्हणेन का याला साथ द्या याला मत द्या आणि आपली ताकद संसदमध्ये गुंजू द्या हे संसदेचे दारं ठोठवल्याशिवाय आणि संसदेचे सुतून खंबे हलवल्याशिवाय राहणार नाही यांनी महाराष्ट्र या, त्यावेळेसही मराठा समाजासोबत मुस्लिम समाज म्हणून होतो मी मुंडन त्यावेळेसही केलेलं आहे मंगेश साबळे पाटलांसोबत रास्तारोग आंदोलन करून या केसाचं मुंडन केलेलं आहे आता मी मंगेश साबळेसाठी ह्या माणसाला समर्थन म्हणून पायात बूट चप्पल न घालण्याचा प्रण केलेला आहे तोपर्यंत मी बाया, पाया पायामध्ये बूट चप्पल घालणार नाही तोपर्यंत तो मी प्रचारामध्ये सहभागी गावोगावी जाईल झुळी फळवीन आणि माझ्या मित्रांनो मी तुम्हाला हे सांगतो माझ्या बायकोला ब्रेन ट्युमर झालेला आहे ती जीवनाशी आणि मृत्यूशी झुन देत आहेत पॅसिफिक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे औरंगाबादमध्ये तुम्ही जाऊन पाहू शकतात परंतु मी तिथं नसता मी आज इथं आलेलो आहे कारण की ही अरे पंचवीस वर्ष झाले ह्या रावसाहेब दानवेने आम्हाला चेहरा दावला नाही रे बाबा मी खोटं बोलत नाही आणि खोटं बोलणारा मुस्लिम असू शकत नाही अरे ज्यांना जो निकम्मा माणूस आहे त्यांनी काय केलं हे तुम्हाला माहीत त्यांना काहीच केलं नाही अरे आपण शेतामध्ये सालगडी ठेवतो आणि सालगडी ठेवण्या अशी एक अट आहे का त्याला पहिले जेवण करणं आपण त्याला जेवण करण्यासाठी भाकरी देतो ज्या सालगाड्याने जास्त जेवण केलं त्याला पण सालाना ठेवतो कामाला ठेवतो अरे ह्या माणसाने आपल्या शेतात आणि घरी येऊनच पाहिलं नाही तर याला आता पंचवीस वर्ष सालाना आपण ठेवलं होतं परंतु त्यांना काहीच काम केलं नाही आता त्याला त्याचा त्याला कार्यमुक्त करा माझ्या म मतदार मित्रांनो एवढीच विनंती करील त्यांनी येऊन नाही पाहिलं अरे कोरोनामध्ये आपले काय हाल झाले अरे कोरोना लोकांनी व्याजानी बँकेकडून सावकाराकडून पैसे घेऊन धंदे बिझनेस उभे केले होते त्यांनी दुकानमध्ये मा माल भरला आणि माल माल भरला आणि कोरोना लागला त्यांनी ते व्याज पण भरता आलेलं नाही ते कर्ज पण भरता आलेलं नाही दुकान किरायाना ते किराया देता आलेलं नाही आहे किती व्यथा सांगायच्या किती व्यथा सांगायच्या जालना जिल्ह्यामध्ये काय झालं हेच मी विचारतो आहे आणि हा प्रश्न हाच एक काही जात्या माणसाने येऊनच पाहिलेलं नाही आहे मी इथल्या जनसमुदायाशी एकच बोलील का तुम्ही रावसाहेब दानवेला मतदारसंघामध्ये पाहिलेलं आहेत का त्याचं उत्तर आहे नाही आहे आणि खोटाटे बोलण्यावर बोलणारे मराठे मुस्लिम या ठरा पकड जातीचे असूच शकत नाही तो आलेलाच नाही रे बाबा